नमस्कार, एम एच माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खड्ड्यात गेला रस्ता या विशेष सदरामध्ये तुमचं विशेष करून स्वागत. आज आपण आलो आहोत ते जेजुरीपासून समोर म्हणजे दौंडज जे गाव आहे त्या दौंडज गावाच्या नजीक असलेल्या पालखी महामार्गावरती असलेल्या या खड्ड्यांच्या स्पॉटवरती आपण आहोत. जे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकताय की हे जे खड्डे पडलेले आहेत याच्यामुळं होतंय काय की अनेक येणारी वाहनं जी आहेत ते या खड्ड्यांमध्ये आदळत आहेत आणि यामुळं अपघाताचं मोठ्या प्रमाणात संकटही या ठिकाणी उभं राहतंय. जे अ, दौंडजच्या जवळ, दौंडज मंदिराच्या जवळ जो रस्ता आहे, पालखी महामार्ग जो आहे, त्या पालखी महामार्गावरती पडलेले हे खड्डे आहेत आणि अ, म- लगतच्या दोन तीन दिवसामध्ये पावसाचं प्रमाण हे अधिक वाढलं आणि या पावसाच्या प्रमाणामुळं सुद्धा खड्ड्यांचं प्रमाण जे आहे ते अधिक वाढलेलं या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळं पालखी महामार्गावरती जे पडलेले खड्डे आहेत हे आम्ही तुम्हाला या एपिसोडच्या माध्यमातून दाखवतोय आणि अ, प्रशासनाला विनंती आहे की हे जे पडलेले जे खड्डे आहेत ते लवकरात लवकर भरून अ, ग्रामस्थांना किंवा जे प्रवासी आहेत या प्रवाशांच्या जीवाशी खेळणं जे आहे ते थांबवलं पाहिजे. हे जे खड्डे आहेत ते खड्डे त्वरित भरले पाहिजेत अशी अ, ग्रामस्थांकडून किंवा प्रवाशांकडून अ, मोठ्या प्रमाणात मागणी केली जात आहे.